नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि जो गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आपल्याला मोदक लागणार आहेत, तर ते तांदूळाच्या पिठाचे अगदी साधे आणि सरळ पद्धतीने दहा मिनिटातच बनणारे आणि गणपती बाप्पाला सुद्धा आवडणारे असे मोदक मी बनवले आहे. तर दहाच मिनिटात या ठिकाणी आपले मोदक तयार होणार आहे. आणि सहज सर्वच महिलांना वाटत असतं की आपल्याला सुद्धा खूप छान प्रकारे आणि डिझाईनबाज असे मोदक आले पाहिजे. तर अशीच रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर केली आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्त काही सहाच मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि आपण सुद्धा असेच मोदक बनवू आणि खरोखर गणपती बाप्पाला आवडेल असेच आपले मोदक आहे. तर नक्कीच आपण बनवायचे. तर चला मग कसे मी मोदक बनवले, तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर जे आपल्याला मोदकसाठी सारण लागणार आहे तर त्यासाठी ओलं नारळ या ठिकाणी खिसून घ्यायचं आहे. गूळ आणि तूप या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. आणि कढईत मी टाकलं आहे आता इकडे तूप एक चमचाभर तापायला आणि गूळ आणि खोबरं एकदम असं खिसून घेतलं आहे बारीक करून. आपल्याला जाडसर जर खोबरं लागलं तर आपण जाडसर पण ठेवू शकतो. तर हे बघा, मी असं बारीक या ठिकाणी खोबरं खिसणीने असं एकदम खिसून टाकलं आहे आणि गूळसुद्धा खिसून टाकायचं, कारण त्याचं लगेच या ठिकाणी कसं पातळ झाला पाहिजे, नाहीतर जर पूर्ण खडा जर गुळाचा टाकला तर तो काही पटकन विरघळणार नाही. आणि खूप सुंदर असं या ठिकाणी आपल्याला जे सारण घालण्यासाठी लागणार आहे मोदकाचं, तर ते आपल्याला बनवायचं आहे. आणि एक विलायचीसुद्धा आपल्याकडे जर असेल तर नक्की टाकायची, कारण विलायची खूप छान टेस्ट अशी येणार आहे. तर आता हे असं सारण आपल्याला प परतून घ्यायचं आहे आणि खमंग असं होऊ द्यायचं. तर माझं सुद्धा इकडे सारण प परतं ना, तर याच्यात काही जास्त सामान टाकलं नाही. तुम्ही नक्कीच बघितलं आहे की तूप गरम होऊ द्यायला आणि त्याच्यात टाकलं आहे खोबरं आणि गूळ. तर जे या ठिकाणी प्रमाण मी सांगणार आहे तुम्हाला तांदूळाचं पिठाचं आणि पाण्याचं किती टाकायचं ते अचूक प्रमाण मी सांगते. ते हे बघा, एक वाटी घेतलं आहे तांदूळाचं पीठ, चक्कीवर एकदम बारीक दळून घेतलं आहे, मिक्सरवर काढलं तरी चालेल. आणि त्यासाठी एकच वाटी आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तेच प्रमाण आपल्याला किती करायचं तर तेच प्रमाण आपण नंतर घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी इतकं तूप पण मी टाकलं आहे, कारण तूप पण टेस्टसुद्धा येणार आहे आणि जो तांदूळाचं पीठ आहे तर ते चिकट होणार नाही, म्हणून त्याच पाण्यात आपल्याला तूप टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. तर हे जेव्हा पाणी छान प्रकारे असं गरम झालं तर आपलं सारण हे सो हे पीठ त्याच्यात सोडून द्यायचं आणि छान प्रकारे असं शिजू द्यायचं, चिकटलं नाही पाहिजे.
तसंच प्रमाणात कमी जाळ्यावर वाफावर आपल्याला हे पीठ होऊ द्यायचं आहे आणि खूप छान प्रकारे असं मळू मळू गरम गरमच मळून घ्यायचं आहे. उंडा त्याचा तयार करून घ्यायचा आहे. तर मी उंडासुद्धा तयार करून घेतला आणि चला आता आपण बनवूया छान प्रकारे मोदक. तर इतकी सोप्या पद्धतीचे मोदक आहे. तर खूप बायकांना अशा कळ्या जमत नाही, त्यामुळे सुद्धा मोदक करायला या ठिकाणी आपण मागे पुढे पाहत असतो. तर मला कळीचे सुद्धा मोदक येतात, परंतु ही साधी ट्रिक्स मी तुम्हाला सांगते. तर आपल्याकडे नक्कीच असा मोदकाचा साचा असेल, प्लास्टिकचा असला तरी चालतो. आणि हा माझ्याकडे साचा होता, तर या साच्याने मी तुम्हाला मोदक करून बघते. हा जो आपण उंडा छान प्रकारे या ठिकाणी मळून घेतला होता, तर तो उंडा असा त्याचे लेयर अशा जाड्याने आल्या पाहिजे, तर असा आपला पातळ या ठिकाणी बनवून घ्यायचा आहे. आणि जो वरती उंडा येणार आहे तर ते नक्कीच आपल्याला या ठिकाणी पॅक करण्यासाठी लागणार आहे. तर हे बघा कशा पद्धतीने या ठिकाणी मी सारंगसुद्धा भरत आहे. खूप असं फुल या ठिकाणी भरलं होतं, कारण मोदक खायला एकदम टेस्टी लागणार आहे. आणि ते बघा किती सुंदर असा मोदक आपला बनला आहे. तर बघा इकडे कळ्या पण हाताने करायचे काम नाही आणि असं अलगद सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर असंच मोदक आपल्याला करायचे आहे आणि मी तुम्हाला थोडेसेच या ठिकाणी मोदक करून बघितले तर दाखवले आहे. तर खरोखर अशाच पद्धतीने आपण सुद्धा मोदक करून बघायचे आणि एकदम सोप्या आणि साध्या पद्धत आहे ही. तांदूळाचंच पीठ मोदकाला घ्यायचं, कारण त्याच्यामुळे कसं की खूप छान प्रकारे आपला जे साच्यातील आपण मोदक करणार आहे तर ते या ठिकाणी खूप छान प्रकारे जमणार आहे. तर असेच आपण मोदक एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने करून बघायचे. तर खूप सुंदर आणि छान असे मोदक आपले बनणार आहे. तर नक्कीच आपण करून बघा. अशाच पद्धतीने थोडेसुद्धा इकडे जशा साशा होतात त्याचप्रमाणे हे मोदक जमले आहे आणि खरोखरच एकदम सोपी पद्धत आहे ही. तर आपण नक्कीच अशा सोप्या पद्धतीनेच मोदक करून बघायचे. आणि आता हे मोदक कसे उकडायचे आहे तर मी याच्यासाठी आणलं आहे केळीचं पान. केळीचं पान जे आहे तर त्याच्या आपल्याला चाळणीवरती हे मोदक टाकायचे आहे आणि नंतर उकडून घ्यायचे आहे. तर कोणतंही पान आपण घेतलं तर चालतं. तर आमच्याच इकडे केळीचं पान होतं, तर केळीचं पान मी या चाळणीत ठेवलं आहे आणि तिकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं. अशाच पद्धतीने आपल्याला हे मोदक उकडून या ठिकाणी घ्यायचे आहे. तर असं पानावर एक एक मोदक ठेवायचा आणि जास्तीत जास्त स पाच ते सात मिनटातच हे आपले मोदक उकडणार आहेत. आणि खरोखर खूप सोप्या पद्धतीने हे मोदक बनवायचे आहेत. तर बघा एकदम स्लो गॅस या ठिकाणी ठेवला, कारण स्लो गॅसवर खूप छान प्रकारे मोदक आपले उकडणार आहेत. टाईमसुद्धा बघायचा आहे किती टाईम आपण मोदक ठेवला तर.
तर अशा पद्धतीने आता टाकले आहे मोदक इकडे उकडायला. तर खूप सुंदर खायलासुद्धा हे टेस्टी लागतात आणि जो आकार आहे तो जसा आपल्याला पाहिजे तसंच प्रम तोच आकार आता बनतो आणि थोडाही या ठिकाणी मोदक आपला पिवळा होणार नाही, जसा पांढरा शुभ्र मोदक होता तसाच राहणार आहे. ते बघा किती सुंदर प्रकारे या ठिकाणी मोदक उकळले आहे आणि एकदम झाकण काढायचं, कारण खूप घाम हा ताटाला येईल असतो, त्याच्यामुळे झाकणाचं पाणी त्याच्यात पडलं नाही पाहिजे म्हणून असं पटकन आपण झाकण काढून बाजूला ठेवायचं आहे. तर सुंदर असे मोदक पण आपले इकडे उकडून झाले आहे आणि पाच मिनिटांना मोदक आपले साईडला काढून ठेवायचे. तर बघा अशा पद्धतीने उकडीचे मोदक काही जास्त कठीण नाही आणि एकदम साध्या सरळ सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला ही मोदकाची रेसिपी सांगितली आहे. तर नक्कीच गणपती बाप्पाला आपण असे मोदक करून बघायचे, कारण आता गणपती बाप्पा पुढच्या वर्षीच आपल्याकडे येणार आहे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचे म जे मोदक आहे तर ते घरीच आपल्याला बनवायचे. बाजारात तर नेहमीच विकत भेटतात, परंतु तेवढी सेवा आपल्याला नक्की करायची आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या सरळ पद्धतीने मी जे तुम्हाला या मोदकाची रेसिपी सांगितली आहे तशाच पद्धतीने आपण हे करून बघा ना.
तर असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन घेऊन येणार आहे. मोदक कसे झाले नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
असं तूप टाकल्यानंतर खूप टेस्टी आपल्याला मोदक लाग.
तोपर्यंत बाय बाय.